सर्वांना नमस्कार. कृष्णाज टॉक्समध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत संविधानातील भाग 3 म्हणजेच आपला मूलभूत हक्क किंवा त्याला आपण फंडामेंटल राईट्स असंही म्हणतो. तर आपले कोणकोणते मूलभूत हक्क आहेत किंवा फंडामेंटल राईट्स आपल्याला संविधानानं दिलेले आहेत ते आपण पाहूया. संविधानानं आपल्याला एकूण 6 मूलभूत हक्क दिलेले आहेत. अगोदर 7 होते, परंतु संपत्तीचा हक्क काढून घेण्यात आलेला आहे, त्यामुळे आता एकूण 6 मूलभूत हक्क किंवा अधिकार राहिलेले आहेत. ते कोणते आहेत ते समजून घेऊया. पहिला जो आहे तो समानतेचा हक्क आहे, दुसरा आहे स्वातंत्र्याचा हक्क, तिसरा आहे शोषणाविरुद्धचा हक्क आपल्याला संविधानानं दिलेला आहे, त्यानंतर धर्मस्वातंत्र्याचा हक्क देखील आपल्याला संविधानानं दिलेला आहे, त्याच्यानंतर संस्कृती आणि शिक्षण याचा देखील हक्क आपल्याला आपलं भारतीय संविधान देतं, आणि सहावा जो आहे तो आपल्याला संविधानिक उपाययोजना करण्याचा देखील अधिकार आपल्याला भारतीय संविधान देतं. आता यापुढे आपण एक एक जे काय आपले मूलभूत हक्क आहेत त्या संदर्भात आपण यापुढे आपण चर्चा करणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा जो आहे तो समानतेचा हक्क, याचे जे काही कलम आहेत 14 ते 18 या संदर्भात आपण आता यापुढे आपण चर्चा करणार आहोत. मित्रांनो, संविधानातील जो आपला भाग 3 आहे, ज्याला आपण मूलभूत अधिकार या नावानं ओळखतो, तर त्याची सुरुवात कलम 12 पासून होते. आता कलम 12 काय सांगतं हे समजून घेऊया. कलम 12 राज्य या शब्दाची व्याख्या सांगतं. राज्य म्हणजे कुठलंही महाराष्ट्र राज्य किंवा बिहार किंवा उत्तर प्रदेश, गुजरात किंवा आंध्र प्रदेश, कर्नाटक असं राज्य नाही. या ठिकाणी राज्य याची व्याख्या कशी केलेली आहे ते समजून घेऊया. राज्य म्हणजे आपण त्याला केंद्र सरकार, राज्य सरकार याचा देखील समावेश त्याच्यामध्ये होतो, स्थानिक स्वराज्य संस्था याचा देखील समावेश राज्य या शब्दामध्ये होतो. त्यानंतर जेवढी काही स्थानिक प्राधिकरणं आहेत ते स्थानिक प्राधिकरणं देखील त्याच्यामध्ये आले, महामंडळ, मंडळ, ह्या सगळ्या संस्था ते म्हणजे राज्य. इथून पुढे ज्या ज्या वेळी आपल्याला राज्य हा शब्द कलमांमध्ये येईल त्यावेळेस आपण यापैकी कुठलाही शब्द लागू असेल त्या अर्थानं आपण त्या ठिकाणी समजून घ्यायचं आहे. म्हणून कलम 12 आपल्याला राज्य या शब्दाची व्याख्या कलम 12 मध्ये दिलेली आहे. मित्रांनो, आपण बघणार आहोत पुढचं कलम, ते म्हणजे कलम 13 काय आहे. कलम 13 काय सांगतं? कलम 13 ही आपल्याला संरक्षण देतं. कशासाठी? आपले मूलभूत हक्क आपले शाबूत राहावेत, त्याचं संरक्षण व्हावं, ह्याच्यासाठी आपल्याला कलम 13 ही मदत करतं. म्हणून त्याला आपण संरक्षक कवच असं देखील आपण त्याला म्हणतो. आता हे कलम 13 काय सांगतं? कलम 13 असं सांगतं की संविधान लागू होण्यापूर्वी जे काही नियम कायदे अगोदर आहेत, जे लागू आहेत ते तसेच राहतील, परंतु जर एखादा नियम कायदा जर आपल्या मूलभूत हक्कांवरती परिणाम करत असेल किंवा मूलभूत हक्काचा भंग करत असेल तर त्यावेळेस तो नियम किंवा कायदा जो आहे तो त्याचा परिणाम शून्य राहील, तो कायदा नियम लागू होणार नाही. उदाहरणार्थ मुस्लिम पर्सनल लॉ हे 1927 पासून लागू आहे, परंतु ट्रिपल तलाक त्याच्यामध्ये एक भाग होता, तर तो भाग तो मूलभूत हक्कावरती बाधा आणत होता, म्हणून ट्रिपल तलाक ह्याच्यातून बाजूला होतो आपोआप, त्याचा परिणाम शून्य होतो. असे कितीतरी नियम आहेत, कायदे जे अगोदर लागू होते, पण जर मूलभूत हक्कावरती गदा येत असेल तर ते नियम किंवा कायदे त्याचा परिणाम शून्य होतो, ते लागू राहत नाहीत. आणखी जुन्या काळामध्ये बऱ्याच प्रार्थना स्थळावरती महिलांना प्रवेश नव्हता, परंतु संविधान लागू झाल्यानंतर, मूलभूत हक्क लागू झाल्यानंतर हे सर्व कायदे नियम जे काही महिलांना मंदिरामध्ये किंवा इतर प्रार्थना स्थळामध्ये प्रवेश नाकारला जात होता तो आपोआप या ठिकाणी शून्य होतो, याचा परिणाम शून्य होतो, तो कायदा किंवा नियम लागू होत नाही. हे कलम 13 सांगतं. आणि दुसरा भाग सांगतं की संविधान लागू झाल्यानंतर कुठलंही राज्य असा नियम किंवा कायदा करणार नाही ज्यामुळे मूलभूत हक्कावरती गदा येईल, मूलभूत हक्क भंग पावतील. असे दोन भाग याच्यामध्ये कलम 13 सांगण्यात आलेले आहेत. मित्रांनो, आता आपण बघणार आहोत तो मूलभूत हक्कापैकी जो पहिला हक्क आहे तो पहिला हक्क आपल्याला काय सांगतो की समानतेचा हक्क आहे पहिला. आता समानतेच्या हक्कामध्ये कलम 14 ते 18 हे कलम त्याच्यामध्ये आहेत, तर एक एक कलम आपण समजून घेऊया. कलम 14 काय सांगतं की कायद्यापुढे सर्व समान आहेत, कायद्याचे सर्वांना संरक्षण असेल, हे कलम 14 सांगतं. कायद्यापुढे सर्व समान म्हणजे काय? कोणतीही व्यक्तीनं, कोणत्याही आपल्या भारतीय नागरिकानं किंवा कुठल्याही व्यक्तीनं जर गुन्हा केला असेल तर त्याला शिक्षा सर्वांना सारखीच असेल. म्हणजे एखाद्यानं खून केला असेल तर खून केल्यानंतर तो श्रीमंतानं केला किंवा गरिबानं केला तरी पण दोघांना शिक्षा सारखीच असेल. एखादा गुन्हा खेडेगावातल्या लोकांनी केला किंवा शहरातल्या लोकांनी केला, दोघांनाही सारखाच कायदा लागू असेल. अशा पद्धतीनं गुन्हा कुणीही केलेला असो कायद्यापुढे सर्व समान असतील हे याच्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर पुढचा भाग सांगतं कायद्याचं सर्वांना समान संरक्षण असेल, ही देखील बाब आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. म्हणजे कायद्यापुढे सर्व समान असतील हे सांगितलेलं आहे, पण दुसरा भाग सुद्धा त्याच्यामध्ये आज सांगितला आहे.
की जर समान परिस्थिती असेल तर समान परिस्थितीमध्ये समान कायदा असेल, परंतु जर परिस्थिती भिन्न असेल तर भिन्न नियम किंवा कायदा असेल असंही त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. उदाहरणार्थ बसमध्ये जर आपण बघितलं तर बसमध्ये महिलांना राखीव सीट्स त्या ठिकाणी दिलेल्या असतात, हा नियम तयार केला. म्हणजे कायद्यापुढे सर्व समान जरी असले तर भिन्न परिस्थितीमध्ये अशा पद्धतीनं एखाद्या परिस्थितीनुसार त्या ठिकाणी नियम बदलले जातात. महिलांची जी काही शारीरिक क्षमता आहे ती कमी मानली जाते, म्हणून आपल्याला याच्यामध्ये बसमध्ये आपल्याला काही सीट्स ह्या राखीव दिलेल्या तुम्हाला दिसून येतील. काही ठिकाणी जर एखादा गुन्हा लहान मुलांनी केलेला असेल आणि मोठ्या माणसाने केलेला असेल तर लहान मूल म्हणून त्याची शिक्षा सौम्य केली जाते किंवा वेगळ्या पद्धतीनं त्याला ट्रीटमेंट दिली जाते, त्याला मोठ्या माणसासारखी त्याला शिक्षा दिली जात नाही. असे अनेक उदाहरणं आहेत आज किंवा <clears throat> नियम किंवा कायदे आहेत की जे त्या त्या परिस्थितीनुसार बदलतात. म्हणून याच्यामधल्या दोन बाबी आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. कायद्यापुढे सर्व समान आणि दुसरी बाब आहे कायद्याचं सर्वांना समान संरक्षण असेल. हे आपल्याला समानतेच्या हक्कामध्ये कलम 14 आपल्याला ते सांगतं. मित्रांनो, आत्ता आपण समानतेच्या हक्कामधील कलम 14 बघितलं. आता कलम 15 काय सांगतं ते समजून घेऊया. कलम 15 काय सांगतं? व्यक्तीच्या धर्म, वंश, जात, लिंग किंवा जन्मस्थान यावरून कुठलाही भेदभाव केला जाणार नाही. म्हणजे व्यक्ती कुठल्याही जातीची असो, कुठल्याही धर्माची असो, कुठल्याही लिंगाची असो, स्त्री असो किंवा पुरुष असो, कुठेही त्याचा भारतामध्ये जन्म झालेला असो, यावरून भेदभाव करता येणार नाही. म्हणजे सार्वजनिक ठिकाणी त्यांचा प्रवेश नाकारला जाणार नाही. कुठल्याही शाळांमध्ये, महाविद्यालय असेल, हॉटेल असतील, थिएटर्स असतील, कुठेही असा भेदभाव केला जाणार नाही. तर धर्म कुठला आहे वेगळा आहे म्हणून किंवा जात वेगळी आहे म्हणून, लिंग वेगळं आहे म्हणून अशावरून कुठलाही तुम्हाला तसा भेदभाव करता येणार नाही. समजा एखादी जाहिरात अशी निघाली की ही जागा फक्त स्त्रियांसाठीच आहे असं जर म्हटलं तर तो ह्या कलम 15चा भंग करतो असं आपल्याला म्हणता येईल. किंवा अमकी अमकी जागा ही फक्त महाराष्ट्र राज्यापुरतीच किंवा तिथल्या लोकांनाच भरण्यासाठीची आहे असंही त्या ठिकाणी म्हणता येणार नाही. तसं म्हटलं तर कलम या 15चा भंग झाला असं म्हणता येईल. म्हणून कलम 15 हे कोणत्याही धर्म, वंश, जात, लिंग किंवा जन्मस्थान यावरून कुठलाही भेदभाव मानत नाही किंवा असा भेदभाव करता येणार नाही असं कलम 15 सांगतं.
मित्रांनो, कलम 16 काय सांगतं? कलम 16 सांगतं की सरकारी नोकरीमध्ये, मग राज्य सरकारची असो किंवा केंद्र सरकारची असो, कुठल्याही सरकारी नोकरीमध्ये सर्वांना समान संधी असेल असं कलम 16 सांगतं. याच्यामध्ये कुठलाही भेदभाव करता येणार नाही. धर्म असेल, जात असेल, वंश असेल, लिंग असेल किंवा जन्मस्थान असेल, यावरून सरकारी नोकरीमध्ये कुठलाही भेदभाव करता येणार नाही असं कलम 16 सांगतं. परंतु ज्या काही आपल्या याच्यामध्ये मागासलेल्या जाती आहेत, मागासलेले प्रवर्ग आहेत, त्यांना पुढं जाण्यासाठी ज्या उच्च जाती आहेत त्या पुढं आहेत, त्यांना कोणी काय थांबवणार नाही, ते पुढं जातील. परंतु जे काही मागासलेल्या जाती आहेत, मागे राहिलेल्या जाती आहेत, शिक्षणामुळे पहिल्यापासूनच मागे असलेल्या जाती आहेत, त्यांना विशेष अधिकार देण्याचा किंवा आरक्षण देण्याचा देखील या कलम 16मध्ये सांगण्यात आलेला आहे, जेणेकरून सर्वजण एका समान पातळीवरती येतील. म्हणून नोकरीमध्ये सर्वांना समान संधी, परंतु काही जातींना, प्रवर्गांना या ठिकाणी आरक्षण देण्यात आलेलं आहे, जेणेकरून सर्वजण याचा लाभ घेऊ शकतील. म्हणून कुठल्याही सरकारी नोकरीमध्ये धर्म, जात, लिंग, वंश, जन्मस्थान यावरून भेद करता येणार नाही असं कलम 16 सांगतं. मित्रांनो, कलम 17 काय सांगतं? कलम 17 सांगतं की संविधान लागू झाल्यापासून अस्पृश्यता नष्ट करण्यात आलेली आहे. संविधान लागू झाल्यापासून कुठल्याही बाबतीत अस्पृश्यता राहिलेली नाही. ती जर राखली जाईल तर त्याच्या पद्धतीनं तिला शिक्षा ठोठावण्यात येईल. त्याच्यामुळं अस्पृश्यता ही समूळ नष्ट करण्यात आलेली आहे कलम 17 अन्वये. मित्रांनो, समानतेच्या हक्कामधलं शेवटचं जे कलम आहे ते कलम काय आहे? ते कलम म्हणतं किताब नष्ट करणे. कुठलाही किताब, कुठली पदवी जर अगोदर लावत असाल तर ती आता इथून पुढे नष्ट करण्यात आलेली आहे संविधान लागू झाल्यापासून, म्हणजे किताब नष्ट करणे. म्हणजे जर कोणी नवाब, महाराज, राजे, महाराजे, सर अशी जर पदवी धारण करत असेल तर ती पदवी नष्ट करण्यात आलेली आहे, तशी पदवी आपल्याला वापरता येणार नाही. परंतु शिक्षणातून जर आपण एखादी पदवी घेतलेली असेल तर त्याचा वापर आपल्याला करता येईल. उदाहरणार्थ, मी जर डॉक्टर झालेलो असेल, MBBS झालो असेल तर मला डॉक्टर ही पदवी लावता येईल. समजा मी जर वकिलीची जर डिग्री घेतली असेल तर मला ॲडव्होकेट आपल्याला आपल्या नावापुढे लावता येतं. इंजिनियर जर झालो असेल तर पुढे इंजिनियर हा शब्दप्रयोग मला करता येईल. म्हणजे शिक्षणातून जेवढं काही आपल्याला डिग्री प्राप्त झालेली त्या डिग्रीचा वापर आपण आपल्या नावापुढे करू शकतो. परंतु पारंपरिक पद्धतीनं किंवा जुन्या कधी आपल्याला दिलेल्या ज्या पदव्या आहेत त्या नष्ट करण्यात आलेल्या आहेत, ती किताबं नष्ट करण्यात आलेली आहेत. आपल्याला नवाब, महाराज किंवा राजे, सर अशी आपल्याला पदवी लावता येणार नाही, ते नष्ट करण्यात आलेलं आहे.
याच्यामध्ये आणखी एक सांगितलेलं की परकीय राष्ट्रांनी जर आपल्या भारतातील कोणालाही असा जर कुठला किताब दिला असेल तर तो आपल्याला घेता येणार नाही. कुणी असा किताब देत असेल तर आपल्याला तो किताब परकीय देशाकडून आपल्याला घेता येणार नाही. तसा घ्यायचा असल्यास आपल्याला राष्ट्रपतीची परवानगी आपल्याला घ्यावी लागते. त्यानंतर भारत सरकारनं आपल्याला दिलेले पद्मश्री, पद्मभूषण, पद्मविभूषण असे जे काय आपल्याला दिलेले आपल्याला डिग्री आहेत ते आपल्याला मात्र लावता येते. परंतु हे असे नवाब, महाराज, राजे, महाराजे असे आपल्याला कुठलेही किताब आपल्याला आपल्या नावासमोर लावता येणार नाही. म्हणून कलम 18 सांगतं किताब नष्ट करणे, हे आपल्याला 18वं कलम सांगतं. अशा प्रकारे आपण कलम 12 ते 18 हे आपण या भागामध्ये पाहिलेले आहेत. पुढच्या भागामध्ये आपण स्वातंत्र्याचा हक्क आणि त्यातील कलम आपण पाहणार आहोत. धन्यवाद.